सगळी ओळख करून घेतली आणि श्रीयुत भट हे जे करत असलेल्या प्रयत्नाबद्दल मला खूपच कौतुक वाटलं. आज सग प्रत्येकाजवळ, शहरात राहणाऱ्या प्रत्येकजवळ सगळं काही आहे, परंतु वृद्धांना देण्यासाठी वेळ नाही. तर माझं असं मत आहे की प्रत्येकाने आठवड्यातील एखादा तास तरी कमीत कमी काढून आपल्याबरोबर भजन कीर्तन तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टीवरती घेऊन तुमच्या तोंडावरती आनंद दिसू द्यावा, हीच मी जगत जगत पुढे प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
रमेश मदनलाल लोहे, सोलापूर. माझ्या भावाच्या निधनाप्रित्यर्थ आम्ही इथं सहारा वृद्धाश्रमला भेट दिली. वृद्धाश्रम ही काळाची गरज आहे किंवा नाही ह्या बाबतीत आपला आपला प्रत्येकाचं दुमत आहे. पण काहीतरी कारणापरत्वे मुलं आपल्याला सोडतात, तिथं सोडून जातात, करतात, काहीतरी त्यांचं बी काहीतरी अडचणी असतात.
अडचणी.
पण शक्यतो कोणी बी असं करू नये ही मनापासून इच्छा आहे. पण तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आज बघितला तसा आनंद कायम राहावा ही माझी सदिच्छा व श्री भट साहेबांना ह्या कामाबद्दल भरपूर भरपूर धन्यवाद.
खरं सांगू का, मला वृद्धाश्रम वाटलाच नाही. हां, आणि तुम्ही कोणी वृद्धही नाही वाटला. म्हणजे अगोदर असं वाटलं होतं की आम्ही तुम्हाला आनंद द्यायला आलोय, पण नाही, तुम्हीच आम्हाला आनंद दिलाय. एवढ्या तुम्ही सगळ्या अशा खुश हे, आणि तुम्हाला हे बाळ बा देवाने दिले ते बहुतेक आणखीन जास्त खुश होण्यासाठी दिलेले. हां, बस एवढंच बोलते मी.
वृद्ध म्हणजे काय? म्हातारं नाही. वृद्ध म्हणजे वृद्धी. ज्याच्या ज्ञानात वृद्धी आहे, ज्याच्या अनुभवात वृद्धी आहे, असे तुम्ही लोक आज जगाला पाहिजे आहेत. तुम्ही आज इथं आहात तर कुणाला तर कुणालाही तुमच्या ज्ञानाचा उपयोग होईल. तुमच्या सगळ्यांमध्ये भरपूर कला आम्ही पाहिल्या, अजून आपल्या कला आठवा आणि त्या इथं तुम्ही तिथं घरी कसं आपण प्रपंचात अगदी गुंतलेलो असतो, काही करू शकला नाहीत, त्या गोष्टी तुम्ही इथं करा. एकमेकींना साथ द्या, एकमेकींना आनंद द्या आणि तुमच्या आनंदात आणि जीवनात अशीच आनंदाची वृद्धी हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला लाभोत की ज्यायोगे आम्ही पण आनंदी राहू.